उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आमदार रोहित पवार यांना बच्चा म्हणलं होतं. तो अजून इतका मोठा झाला नाही, रोहित पवार अजून बच्चा आहे, असं अजित पवार यांनी म्हणलं होतं. त्यावर बोलताना सुप्रिया सुळे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. अजितदादांच्या वयाच्या मानानं रोहित पवार अजून बच्चा आहेच, कारण अजितदादाच आता सिनियर सिटीझन आहेत. दादा 65 वर्षांचे आहेत, ते माझ्यापेक्षा 10 वर्षांनी मोठे आहेत. संविधानात वयाची अट नाही, त्यामुळे अजितदादांनी कधी निवृत्ती घ्यावी हा त्यांचा वैयक्तिक विषय आहे. अजितदादा हे काकाच्या अधिकारानं रोहित पवार यांना बच्चा म्हणाले, त्यामुळे तो अधिकार त्यांना आहे. पण रोहितच्या वयात शरद पवार हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, असं त्यांनी स्पष्ट केलं आहे. मराठ्यांच्या ओबीसी आरक्षणाचा लढा दिवसेंदिवस तीव्र होताना दिसून येतोय. अजित पवारांनी मनोज जरांगे यांच्यावर केलेल्या विधानाचा जरांगेंनी सोमवारी पुन्हा समाचार घेतला. तुम्ही गप्प होतात ते जमत होतं, कारण तुम्ही मराठा आरक्षणाच्या बाजूने आहात की विरोधात हे कळत नव्हतं. मात्र आता तुमचं खरं रूप समोर आलंय. पुढे अजित पवारांना लक्ष्य करत मराठ्यांना विनाकारण जागं केलंय. तुमचं बारामतीवर किती प्रेम आहे ते कळलंय. तुमच्या जे पोटात होतं ते ओठांवर आलेलं आहे. मराठ्यांचं वाटोळं करण्याची तुमची जी जुनी सवय आहे ती पुन्हा लक्षात आली, असा घणाघात त्यांनी केला आहे. शिवसेनेचे प्रवक्ते खासदार संजय राऊत यांनी सोमवारी शिर्डीत येऊन साईबाबांच्या समाधीचं दर्शन घेतलं. maharashtra गुलामगिरीतून मुक्त व्हावा अशी प्रार्थना आपण साईबाबांकडे केल्याचं त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं. तसंच यावेळी त्यांनी महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मतदारसंघात येऊन राऊत यांनी विखे पाटलांवरही नाव न घेता टीका केली. पत्रकारांच्या एका प्रश्नाला उत्तर देताना राऊत म्हणाले, हे कसले महसूल मंत्री, हे तर आमसूल मंत्री आहेत. विखे पाटील यांनी राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे यांच्यावर टीका केली होती. त्यासंबंधीच्या प्रश्नाला उत्तर देताना राऊत चांगलेच संतापल्याचं दिसून आलं. पुणे लोकसभा मतदारसंघात पोटनिवडणूक घेण्याच्या मुंबईच्या उच्च न्यायालयाच्या आदेशाला सर्वोच्च न्यायालयाकडून स्थगिती देण्यात आली आहे. भाजपाचे खासदार गिरीश बापट यांच्या निधनानंतर पोटनिवडणूक घेण्याची मागणी करणारी याचिका मुंबईच्या उच्च न्यायालयानं मंजूर केली होती. याविरोधात निवडणूक आयोगानं सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती. सर्वोच्च न्यायालयाने उच्च न्यायालयाच्या आदेशाला स्थगिती दिली आहे. बाळासाहेबांच्या शिवसेनेत दाखल होण्यासाठी रांग लागली. आमचे पाऊल चुकीचे असते तर एवढे लोक आले असते का? बाळासाहेबांनी त्यांच्या कारकिर्दीत कार्यकर्त्यांना मोठं केलं, परंतु स्वार्थासाठी, मोहापायी, खुर्चीसाठी बाळासाहेबांची भूमिका आणि त्यांचे विचार बाजूला सारून जे काही घडलं ते अघटित आहे. आज बाळासाहेबांना अभिप्रेत होतं ते काम आपण करतोय. सत्तेपेक्षा नाव मोठं असतं आणि ते जपायचं असतं, अशा शब्दात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नाव न घेता उद्धव ठाकरेंना खोचक टोला लगावला. शिवसंकल्प अभियानासाठी मुख्यमंत्री रत्नागिरीत आले होते. येथे कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी टोला लगावला.